हॉटेल कोकणी जवळ महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधितअसलेला लाख रुपयांचा गुटखा स्थानिक गुन्हे शाखेकडून जप्त. याबाबत अधिक माहिती अशी की, महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधितअसलेला गुटखा पान मसाल्याची विक्री करण्याच्या उद्देशाने तस्करी होत असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना एका गुप्त बातमीदार मार्फत बातमी मिळाली की गुजरात राज्याकडून साक्री मार्गावर पिकअप वाहन क्रमांक एम एच एक्केचाळीस ए जी दोन चार सात दोन व इको कार क्रमांक एम एच चोवीस ए एफ शून्य चार नऊ तीन या दोन्ही वाहनांमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधितअसलेल्या सुगंधित विमल पान मसाला गुटख्याची वाहतूक होणार असून सदर वाहन शेंदवड मार्गे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बातमीप्रमाणे वाहनाची खात्री करत जात असताना शेंदवड तालुका साक्री गावाजवळील हॉटेल कोकणी दरबार जवळ रस्त्याच्या कडेला पिकअप वाहन क्रमांक एम एच एक्केचाळीस ए जी दोन चार सात दोन व इको क्रमांक एम एच चोवीस ए एफ शून्य चार नऊ तीन उभे असल्याचे दिसले. सदर पथकाने वाहनातील इसमांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव पंकज कैलास वय एकतीस राहणार वृंदावन नगर पिंपळनेर, तसेच राम जतन अवधराम प्रजापती वय एकोणीस राहणार महात्मा फुले कॉलनी पिंपळनेर या दोघांना विचारपूस केली असता त्यांनी सदरचा माल हा रवींद्र साबळे राहणार पिंपळनेर याचा असल्याचे सांगितले. सदर वाहनाचे तपासणी केली असता सदर दोन्ही वाहनांमधून एकूण एक्केचाळीस लाख पंचावन्न हजार नऊशे वीस रुपये किमतीचा सुगंधित पान मसाला गुटखा जप्त करण्यात आला. सदर आरोपींविरुद्ध पिंपळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, बाळासाहेब सूर्यवंशी, संजय पाटील, दिलीप खोंडे, संतोष हिरे, पंकज खैरमोडे, मुकेश वाघ, शशिकांत देवरे, देवेंद्र ठाकूर, जगदीश सूर्यवंशी, महेंद्र सपकाळ, हर्षल चौधरी, जितेंद्र वाघ आदी कर्मचाऱ्यांनी सदरची कारवाई केली. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
एक इन्फॉर्मेशन आली होती की साक्री साईडकडनं गुजरातकडून एक अ, दोन गाड्या आहेत, एक इको आहे आणि एक हा चारशे सात आहे त्याच्यामधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत आहे अशी एक इन्फॉर्मेशन होती. त्या अनुषंगाने P I L C B आणि त्यांच्या टीमने आपण ट्रॅप लावला असता आज आपल्याकडे एकूण साधारणतः एक्केचाळीस लाखाच्या आसपास आपण हा अ, गुटखा जप्त केला. त्यामध्ये विमल पान मसाला आहे आणि विवन तंबाखूचे हे सगळे अ, गोण्या आहेत. त्याच्यामुळे तीन याच्यामध्ये आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्याच्यामुळे मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे रवींद्र साबळे, हा पिंपळनेरचा साक्रीचा राहणार आहे. आणि दोन लोक जे अरेस्ट केलेले आहेत त्यांची नावं आहेत पहिलं पंकज कैलास भुई आणि समजतन अवधराम प्रजापती. या दोघांना आपण अटक केलेली आहे आणि मुख्य जो आरोपी आहे त्याच्यावर पण देखील आपण आज कारवाई करत आहोत. धन्यवाद.